नवयुग मित्रमंडळाच्या वतीने आणि श्री रमेश आमरे यांच्या पुढाकाराने ठाणे शहरातील मानपाडा परिसरामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील नवरात्र अतिशय उत्साहाने साजरा झाला. वसंत विहार संगीत संस्था या संस्थेच्या वतीने मराठी भावभक्तिपूर्ण संगीताची मैफल काल आयोजित करण्यात आली होती. या काव्य मैफिलीमध्ये त्याचप्रमाणे सांगीतिक मैफिलीमध्ये रसिक अक्षरशः न्हावून निघाले, मंत्रमुग्ध झाले. श्री रमेश आमरे, स्नेहताई आमरे, सागर आमरे यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. काल देखील देवीच्या दर्शनार्थ मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते.
नववा दिवस आहे, तर नवयुग मित्र मंडळाने जसं आपण अ, कार्यक्रमाची अ, आखणी जी केलेली होती त्याप्रमाणे आज नवव्या दिवशी ब्रह्मांड कट्टा अ, यांना आपण संधी दिलेली आहे. तर ते त्यांच्यातर्फे इकडे आता गोंधळ देवीचा साजरा करणार आहेत, तर तो आपण अ, आणि भोंडला पण त्यांनी त्यांच्याप्रमाणे ते साजरा करणार आहेत. तर मी सगळ्यांना सांगेल की आवर्जून आपल्या या नवव्या दिवशी अ, नवयुग मित्र मंडळाच्या देवीला भेट द्यावी, एवढंच मी सगळ्यांना सांगेल.
नमस्कार. आज नवयुग मित्रमंडळातर्फे आम्हाला म्हणजेच ब्रह्मांड कट्टा वसंत विहार संगीत संस्था आम्हाला भक्तिगीत संध्या सादर करण्यासाठी हे व्यासपीठ दिलेलं आहे. नवरात्रीचा महोत्सव इथे खूप छान साजरा केला जातो आणि दर दिवशी वेगवेगळ्या कलाकारांना कला सादर करण्याची संधी दिली जाते आणि आज नवमीच्या दिवशी आमच्या संस्थेला ही संधी सौ स्नेहाताई आणि श्री रमेशदादा आमरे यांनी दिली, त्याकरता मी मनापासून त्यांना धन्यवाद म्हणते. आणि आज आपल्या महाराष्ट्राची परंपरा दाखवणारी देवीची वेगवेगळी भक्तिगीतं म्हणजे चोगवा, गोंधळ आणि भक्तिगीतं अशी आम्ही इथे सादर करणार आहोत. त्यामुळे सर्वांना छान भक्तिमय वातावरणात आज आम्ही इथे घेऊन जाणार आहोत आपल्या मराठी परंपरेतून.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.